नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसा वाटतो मिरची प्लॉट? बघा, आज या प्लॉटला पूर्ण एक महिना कंप्लीट झालेला आहे. मागच्या सव्वीस सत्तावीसची ही लागवड होती आणि आज सत्तावीस तारीख, म्हणजे आज या म सत्तावीस मे आहे, म्हणजे आज या प्लॉटला एक महिना कंप्लीट झालेला आहे. तर अशा पद्धतीने फुटवे, त्याच्यानंतर कळ्या बघा किती प्रमाणामध्ये लागलेल्या आहेत. आता एका महिन्यामध्येच एवढी ग्रोथ झालेली आहे आणि एकाच झाडाला नाही तर तुम्ही सर्व झाडांना बघू शकता. हा असा हा पूर्ण प्लॉट आपला, हा माझा स्वतःचा घरचा प्लॉट बघू शकतो आपण या ठिकाणी. कसल्याही प्रकारचे रस शोषण करणाऱ्या किडींचा किंवा अळीचा प्रादुर्भाव अजून प्लॉटवरती झालेला नाही आहे आणि अशा पद्धतीचा हा प्लॉट या ठिकाणी दिसतोय. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो, या प्लॉटला आतापर्यंत कोणतेच रासायनिक खतं या प्लॉटला दिले गेलेले नाही आहे. जसे की लागवड केल्या केल्या पाच सहा दिवसामध्ये काही शेतकरी वर्ग जे आहे ते तुम्हाला एकोणीस एकोणावीस, बारा एकसष्ट अशा पद्धतीचे खतं टाकत असतात किंवा देत असतात. अशा कोणत्याच पद्धतीचे खतं मी या प्लॉटला आजपर्यंत दिलेले नाही आहे. आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक या प्लॉटसाठी वापरलेलं नाही आहे. बेसल डोसमध्ये कोणत्याच प्रकारचं रासायनिक खत मी घेतलेलं नाही आहे. फक्त पूर्णपणे जैविकवरच करण्याचा माझा हा अट्टहास होता की पूर्णपणे शंभर टक्के जैविकवर मला हा प्लॉट करायचा आहे आणि तो सक्सेस पण करून दाखवायचा आहे. याचं भरपूर गायडन्स मी तुम्हाला वेळोवेळी यूट्यूबच्या माध्यमातून देतच असतो. आज तुम्हाला विश्वास बसेल नाही बसेल ती गोष्ट वेगळी आहे, केलं रासायनिक दिलेलं नाही आहे आणि दिलेलं नाही हे पटवूनसुद्धा देऊ शकतो. बघा या ठिकाणी बघा, हे मागचे काही तुटा पडलेले होत्या ते झाडं मी या ठिकाणी लावलेले होते. आता तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता की ह्या झाडाला वरून पिवळे पण आलेले आहे या ठिकाणी शेंड्यांना, म्हणजे यांना मायक्रोन्युट्रिएंटची आणि खतांची आता नितांत गरज आहे. बघून घ्या, या दोन तुटा होत्या तर अशा पद्धतीने हे पिवळे झाडं झालेले आहेत. म्हणजे आता सध्या खतांची आणि अन्नद्रव्याची नितांत गरज आहे. आतापर्यंत कसल्याही प्रकारचं खत किंवा म्हणजे रासायनिक औषधे मी याला दिलेली नाही आहे आणि त्याचीच म्हणजे तेच आज तुम्हाला या ठिकाणी दिसतं की दिलेलं नाही म्हणून हे जाणवतं आहे. जर दिलेलं असतं तर हे जाणवलं नसतं. पण खूपच कमी झाडांना आता ही सुरुवात झालेली आहे. आता इथून पुढे याला अन्नद्रव्यांची खतांची नितांत गरज आहे, ते मी देणारच आहे.
पण आजपर्यंत कसल्याही प्रकारचे खतं, कसल्याही प्रकारचं बुरशीनाशक रासायनिकमधून वापरलेलंच नाही आहे. आणि आता खतं आणि औषध याच्यासाठी दिलेली नाही आहे, कारण मागच्या दोन ते तीन दिवसापासून एवढी हवा आहे, एवढं वारं वावधान सुरू आहे की बघा हे डेव्हलपमेंट झालेले जे झाडं आहेत हे अशा पद्धतीने खाली कोलमडत आहेत. हे बघा, या झाडाच्या मुळे आपण पाहू शकतो खूप खोलवर गेले, त्याच्यामुळे तरी हे झाड टिकून एवढे फुटवे, एवढे सगळे ब्रांचेस या झाडाला, तरीसुद्धा हे झाड असं अशा पद्धतीने काणे होत आहेत. हे बघा, हे कानं झालेलं झाड, याला फुटलेले फुटवे. अशाच पद्धतीने आता जर मी याला खतं दिले ना, अजून जर याला डेव्हलप केलं तर अजून होऊ शकतं, स्वतःच्याच ओझ्याने हे झाडं काणे होऊ शकतात. म्हणून मी याला अजून कसल्याही प्रकारचे खतं किंवा औषधं सुरू केलेले नव्हते. आता वातावरण तेच आहे, इथून पुढे ढगाळ वातावरण, वारं, ह्या सगळ्या काही गोष्टी सुरू होतील, म्हणून मी याला आजपर्यंत दिलं कोणत्याच प्रकारचं काहीच दिलेलं नाही आहे. आणि आता झाडाची हाईटच एवढी झाली आहे, आपण पाहू शकतो एका महिन्यामध्ये. हे बघा, मुळ्यासुद्धा हलत आहेत झाडाच्या, मुळ्यासुद्धा तुटताय, एवढी हवा होती रात्री. एवढ्या हवेमध्ये सुद्धा आज हे झाड उभं आहे, आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी आपण बघू शकतो, हे बघा पूर्णपणे कानं होत असलेलं हे झाड, आणि हवा जी आहे ती चारी दिशांनी आहे, त्याच्यामुळे हे आपण बघू शकतो गोल खड्डा झालेला. एका साईडला असेल एका साईडलाच हे झाड झुकलेलं असतं, पण हवा चौ साईडने अशी गोलाकार पद्धतीने चक्रीकार घुमते आहे, त्याच्यामुळे हे झाड अशा पद्धतीनं बघा. अजून जर याला मी जास्त डेव्हलप केला असता तर हा पूर्ण प्लॉट खाली झोपून गेला असता. त्याच्यामुळे मी अजून कसल्याही प्रकारचं रासायनिक या प्लॉटला आजपर्यंत दिलेलं नाही आहे आणि सध्या देणारही नाही आहे. हे जोपर्यंत पूर्ण हवा वातावरण क्लिअर होत नाही तोपर्यंत मी देत नाही, नाही तर अशा पद्धतीचं नुकसान भविष्यात मला दिसू शकते. आणि शे शेतकरी बांधवांना एक आवर्जून सांगेल, अशा वेळेस जर तुमचेही झाड जर काणे झाले असतील तर त्याला अजिबात उभे करू नका, उलट याला अशाच पद्धतीने पॅक करून घेऊ शकता. त्याला उभे करण्याच्या नादात जर पडाल तर इकडनं याच्यामुळे तुटलेले आहेत, इकडनं उभं करायला जाल तर इकडनं टेका बसेल आणि इकडच्यामुळे सुद्धा तुटतील आणि झाड पूर्णपणे निकामा होऊन जाईल, खराब होऊन जाईल. असं झाड तुमचे हे शेंडे परत वर येतात आणि प्लॉट एकदम जबरदस्तपणे तुमचा राहील. तर कसा वाटतोय मित्रांनो हा प्लॉट पूर्णपणे जैविकवर केलेला? जे गायडन्स मी तुम्हाला आजपर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून करत आलेलो आहे ते सर्व मी माझ्या शेतामध्ये सुद्धा अप्लाय करत आहे. सांगा हा प्लॉट कसा आहे एका महिन्याचा, याची हाईट, याचे फुटवे कशा पद्धतीने तुम्हाला वाटतात आहे आणि क्वालिटी तुमच्या डोळ्यासमोर आहे.
प्लॉट आवडल्यास लाईक करा. आपले व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा मदत करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जैविक शेतीकडे वळवण्याचा आपला जो ध्यास आहे तो लवकरात लवकर पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि दोन लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचं मिशन एक लाख पंच्याऐंशी हजार लोकांपर्यंत पोहोचलं हे मला खूप म्हणजे आनंदाची बाब या ठिकाणी आहे. सगळ्या गोष्टी आज मी तुमच्यासमोर दाखवलेल्या आहेत. सांगा मित्रांनो, हा प्लॉट कसा वाटतोय तुम्हाला? व्हिडिओ पहिल्यापासून आतापर्यंत बघितल्यासाठी धन्यवाद.